चेअरमन विठ्ठल पवार यांना सहकार परिषदेच्या माध्यमातून बेस्ट चेअरमन ऑफ द इयर पुरस्कार देण्यात येणार आहे. श्री साई संस्थान एम्प्लॉई सोसायटीच्या गणपतीची आरती माननीय समता पतसंस्थेचे संस्थापक व चेअरमन काका का काका कोयटे यांच्या हस्ते संपन्न झाली आहे. शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब, वाहतूक शाखेचे पी एस आय एसेकर साहेब, वाहतूक शाखेचे पोलीस व तसेच साई मंदिर पोलीस निरीक्षक माळी यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. यावेळी काका कोयटे यांनी श्री विठ्ठल तुकाराम पवार चेअरमन यांना best chairman of the year पुरस्काराची घोषणा केली. हा पुरस्कार लातूर येथे होणाऱ्या सहकार परिषदमध्ये दिनांक चौदा सप्टेंबर रोजी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी घोषणा केली आहे. या कार्यक्रमास माननीय सहकार मंत्री, सहकार आयुक्त यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. आतापर्यंत केलेले सामाजिक आणि कर्मचाऱ्यांचे हित जोपासणाऱ्या म्हणून ओळख असणारे विठ्ठल पवार यांना पुरस्कार मिळाला. सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सोसायटीच्या इतिहासात पहिल्यांदाच पुरस्कार मिळत आहे. यावेळी समता पतसंस्थेचे संस्थापक व चेअरमन काकासाहेब कोयटे यांच्या हस्ते गणेशाची आरती संपन्न झाली. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब, वाहतूक शाखेचे पी एस आय येसेकर, वाहतूक शाखेचे पोलीस व तसेच मंदिराचे पोलीस निरीक्षक माळी साहेब यांच्या हस्ते मार आरती संपन्न झाली. यावेळी काका कोयटे यांनी श्री विठ्ठल तुकाराम पवार चेअरमन यांना best chairman of the year पुरस्काराची घोषणा केली. हा पुरस्कार लातूर येथे होणाऱ्या सहकार परिषद येथे होणार आहे. तेथे हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार असल्याची त्यांनी घोषणा केली. सहकार मंत्री, सहकार आयुक्त यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आतापर्यंत केलेलं सामाजिक आणि कर्मचाऱ्यांचं हित नेहमी जोपासणाऱ्या म्हणून ओळख असणारे विठ्ठल पवार यांना हा पुरस्कार मिळाला आहे.
धन्यवाद.
सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.
सन्मान करण्यात आला. हा साईबाबांचाच मला आशीर्वाद मिळाला आहे असं मी समजतो. महाराष्ट्रातली कर्मचाऱ्यांची एवढी मोठी पतसंस्था आपण सर्वजण चालवता आणि पवारसाहेब तुम्ही त्याचं नेतृत्व करता. सर्वमान्य नेतृत्व जे काही कोकरे साहेबांनी सांगितलं, खऱ्या अर्थानं सगळ्या कर्मचाऱ्यांनी तुमच्यावर जो काही विश्वास ठेवलेला आहे हा खरोखरच खूप अभिनंदनीय आहे. मला या ठिकाणी सगळ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सांगावंसं वाटतं की पतसंस्थांचे अधिवेशन आम्ही नेहमी घेतो, परंतु येत्या चौदा तारखेला चौदा सप्टेंबरला केवळ पगारदार पतसंस्थांचं अधिवेशन लातूरला आहे. सन्मान्य सहकार मंत्री दिवसभर त्या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. पगारदार पतसंस्थांचे सगळे प्रश्न आपण त्या ठिकाणी मंत्री महोदयांसमोर मांडणार आहोत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं मला जाहीर करताना आनंद होतो, त्या ठिकाणी आम्ही दीपस्तंभ नावाचा पुरस्कार चांगलं काम करणाऱ्या पतसंस्थांना देत असतो. त्याच्याकरता तुम्ही प्रस्ताव करा, परंतु महाराष्ट्रातून आम्ही महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या पाच चेअरमनचा सत्कार करणार आहोत. बेस्ट चेअरमन असा पुरस्कार त्यांना देण्यात येतो आणि त्याच्यामध्ये पवार साहेब आम्ही तुमची निवड केलेली आहे.
मी काही तुम्हाला सांगितलं नव्हतं, तुम्ही मला सांगितलं नव्हतं, पण आज बाबांच्या चरणी मला हे जाहीर करताना खूप आनंद होतो आहे. तो सत्कार सहकार मंत्र्यांच्या आणि सहकार आयुक्तांच्या हस्ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी चेअरमनसह लातूरला या. आपल्या प्रश्नांवर सुद्धा आपली चर्चा होणार आहे. तुमचे काय प्रश्न असतील ते तुम्ही सांगा, ते मार्गी लावण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. तेव्हा पवारसाहेब, तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि लातूरला तर सत्कार होईल, पण आज माझ्या हस्ते पण तुम्ही सत्कार स्वीकारावा अशी माझी तुम्हाला विनंती. घोषणा केल्याबद्दल.